आमच्या सिनेमात आमची कथानायिका जी आहे आणि जे बालकलाकार आहे ते नाटक बघायला जातात दशावताराचा, असा तो सीन होता. दशावतारात काम करणारेच कलाकार हवे होते आणि ते सुद्धा उत्तम कलाकार हवे होते, अनुभवी कलाकार हवे होते. आणि त्या पद्धतीने जर shankar dhuri माझे मित्र, त्यांनी जे प्रयत्न सुरू केले शोधण्यासाठी, आणि मग दादा राणे एक प्रख्यात दशावतारी कलाकार आहेत, अशा कलाकाराला मी त्यांची निवड केली, त्यांचे संपूर्ण मंडळ आलं. त्यामध्ये दशावतारामध्ये स्त्री पात्र हे पुरुष करत असतं. दशावतारामध्ये लिखित स्वरूपाची स्क्रिप्ट नसते, त्यांना फक्त कथा सांगितली जाते अर्धा तास अगोदर आणि ते इम्प्रोव्हाइज करतात. आता मी मगाशी जी सूचना दिली होती की कॅमेऱ्याकडे पाहू नका, त्याचप्रमाणे तुम्ही मान वळवली की मला इकडे सगळं दिसतं तुमची मान वळलेली. तुम्ही समोर फक्त दशावताराचा कार्यक्रम चालू आहे तोच बघायचा आहे. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही संपूर्ण सहकार्य केलं त्याच्याबद्दल धन्यवाद.